मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकंदरीत 12,000 रुपये जमा, सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर एकंदरीत डीबीटी मार्फत थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आधार संलग्न बँकेमध्ये एकंदरीत जे पैसे आहेत 12,000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. एकंदरीत हे 12,000 रुपये कसे मिळणार? तर थेट डीबीटी मार्फत आधार संलग्न बँकेमध्ये जमा होणार आहेत. सविस्तर माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला नक्की व्हिजिट करा. तर मित्रांनो, आता घडीची सर्वात मोठी बातमी आपण पाहत आहात. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी मार्फत जे पैसे आहेत 12,000 रुपये एकंदरीत डीबीटी मार्फत थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहेत ते जमा होणार आहेत. एकंदरीत थेट डीबीटी मार्फत जमा होणार आहेत आधार संलग्न बँकेमध्ये. आपण आता घडीची सर्वात मोठी बातमी पाहत आहात, त्यामुळे आताच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला नक्की व्हिजिट करा. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहिजे असेल तर बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. थेट जाऊ आपण बातमीकडे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी आपण जाणून घेऊ. तर कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, PM किसान योजनेचे 12,000 रुपये आणि सार्वत्रिक पीक विमा योजना लागू करण्याची संसदीय स्थायी समितीची शिफारस, अशी म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यांना कर्जमाफीची शिफारस केलेली आहे. दुसरं म्हणजे PM किसान योजनेचे वार्षिक 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. एकंदरीत सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर PM किसान योजनेसाठी 12,000 रुपये. एकंदरीत या समितीने PM किसान योजनेच्या अंतर्गत देण्यात येणाऱ्या वार्षिक 6,000 रुपयावरून रक्कम 12,000 रुपये करावी अशी शिफारस केलेली आहे त्या समितीने. केंद्र सरकारने 2019 पासून शेतकऱ्यांना प्रतिवर्ष 6,000 रुपये या योजनेतून देतो. या योजनेत वाढ करण्याची मागणी केलेली आहे. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, PM किसान योजनेसाठी 12,000 रुपये वार्षिक मिळण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला नक्की विजिट.